नमस्कार, Kitchen Gappa Goshtiमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त भोगीची भाजी दाखवणार आहे आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या भाज्या, हे वालपापडी आहे पातळवाली आणि ह्या आपला गावरान वाल आहे आणि ह्या जरा जाड वाल आहे, वालपापडीच आहे पण जाड आहे ही जरा. आणि हे आपले हरभऱ्याचे दाणे आहे, काढून ठेवले आहे मी आधीच. आणि हे वाटाणा आहे आपला, ओला वाटाणाच आहे. आणि पावटा आहे हा. आणि ही कोबीची भाजी आहे, पत्ता कोबी. आणि हे वांग आहे बघा, हे 2 वांगे घेतले मी आणि 2 बटाटे घेतले आणि गाजर घेतला आहे एक मी. हे मी पाण्यात घालून ठेवलेले आहे, काळे पडू नये म्हणून याच्यात मीठ घातलं आहे मी, पाण्यात घालून ठेवलेले आहे. आणि ते पालक आहे, थोडी पालक घेतली आणि थोडी मेथी घेतली. पालेभाज्या जास्त नको म्हणून मी थोड्या थोड्याच घेतल्या. आणि हे आपल्या भाजीत टाकण्यासाठी कांदा आहे, 3 कांदे चिरले मी बारकेवाले आणि 2 टोमॅटो चिरले. आणि हे आपण वाटण करायचं आहे हे भाजीत टाकण्यासाठी. थोडं खोबरा किस घेतला आणि आलं घेतलेलं आहे थोडं, किसून ठेवलं आहे मी. आणि हे लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-15. आणि त्याच्यामध्येच आपण वाटणमध्येच आपण कढीपत्ता टाकू थोडा आणि थोडा फोडणीसाठी ठेवूया. आणि तीळ घेतले. आता भोगीची भाजी म्हटल्यावर तीळ टाकायलाच पाहिजे ना. आता हे सगळं मी वाटण वाटून घेणार आहे, हे वाला सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता पण टाकणार आहे वाटणमध्ये, म्हणजे कशी कढीपत्त्याने छान चव येते भाजीला. आणि हे आलं किसलेलं आणि लसूण आणि हे खोबऱ्याचा किस पण मी याच्यातच टाकणार आहे, काही वेगळं वाटण नाही करणार आहे मी, आलं लसूण सोबतच करणार आहे. आणि तीळ पण याच्यातच घालणार आहे मी. आणि हे आता मी वाटून घेणार आहे मिक्सरमधून. हे बघा मी वाटण काढलेलं मिक्सरमधून, खोबरं वगैरे सगळं काही, आलं लसूण कोथिंबीर सगळं वाटण काढलेलं. एकदम बारीक नाही केलं मी, जरा ओबडधोबडच केलं आहे बघा, एकदम बारीक नाही केलं, कारण बारीक केलं ना मग चव नाही येत भाजीमध्ये जरा. आता मी हे कोबी हे जरा मीठ घालते त्याच्यामध्ये आणि थोडं वाफवून घेते जरा. गॅस लावते. काय आहे, कोबी थोडी वाफवून घेतली ना त्याचा वास वगैरे चालला जातो कोबीचा, नाही तर कोबीचा नाही का वास येतो मग भाजीत, त्याच्यामुळे थोडी वाफवून घ्यायची कोबी. आणि ह्या बघा सगळ्या भाज्या मी आता हे पाण्यात घालणार आहे, एक आणि एक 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 धुवून घेणार आहे सगळ्या भाज्या. बघा सगळ्या भाज्या पाण्यात घालणार आहे. पापडी असं. आणि हे धुतलेलंच आहे मी, हे धुतलेलंच आहे, हे नंतर मी टाकणार भाजी. तोपर्यंत आपली थोडी वाफल्या जाते. हे बघा, कोबी वाफून घेतली मी, ती धुवून टाकली स्वच्छ पाण्याने नळाखाली. आता मी भाजी करणार आहे. हे बघा, गॅस लावते. तर याच्यामध्ये तेल घालणार आहे. तर एवढ्या भाजीला 3 चम्मच तरी तेल लागणार. आणि तेल गरम झालं का याच्यात आपण मोहरी टाकणार, कढीपत्ता, मोहरी, हे वाटण केलेलं मगांचं. याच्यात जिरं पण टाकलं मी, मग अशी सांगायची मला आठवण नाही, जिरं पण टाकलेलं आहे मी याच्यामध्येच. आता मोहरी टाकून घेते. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊ. हे बघा, कढीपत्ता झाला. आता मी त्याच्यात कांदे घालते. छान कांदे असे हे करून टाकायचे, एक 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 एक. मी कांदा लांबडा चिरलेला आहे चांगला मस्त, चांगला होऊ द्यायचा कांदा. कांदा चांगला थोडा ब्राऊन कलरचा झाल्यानंतरच त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची. या भोगीच्या भाजीला लेकुरवाळी पण भाजी म्हणतात बरं काय. आणखी कुठे कुठे आणखी बरेच काही नावं आहे भोगीच्या भाजीला.
हे बघा आपला कांदा झाला आहे, झाला छान ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण वाटण घालून घेऊया. हे बघा वाटण मी मगाशी केलेलं पूर्णच टाकून घेऊ, एवढ्या भाजीला लागणारच आहे एवढं. आता हे वाटण पण होऊ देणार, छान परतून घेणार आहे छान, म्हणजे आलं लसूण छान त्याच्यामध्ये हे होणार ना, एकजीव होणार, म्हणजे चांगलं शिजणार त्याच्यात, म्हणून होऊ द्यायचं थोडा वेळ. छान सुगंध सुटलेला आहे, आलं लसूण तीळ वगैरे घातली आहे ना मी, खोबऱ्याचा खीस वगैरे, वाटणचा छान सुगंध सुटलेला आहे छान. तर याच्यातच आपण टोमॅटो टाकून घेऊ. हे बघा टोमॅटो टाकून घेत आहे, हे पण होऊ द्यायचं चांगलं. तर याच्यात चटणी मीठ आपण टाकून घेणार आहे. हे बघा चटणी मीठ सगळं टाकणार आहे मी याच्यामध्येच आता, कारण टोमॅटो काय आहे भाजी शिजताना पण शिजल्या जाणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला टाकायला काही प्रॉब्लेम नाही. आता धने पावडर टाकलेला आहे मी, छोटा चम्मच आहे म्हणून 3 चम्मच टाकलेला आहे. हळद टाकलेली आहे 1 चम्मच, परत टाकली थोडी. आणि हे कांदा लसूण मसाला आहे, हे कांदा लसूण मसाला पण मी 4 चम्मच घालणार आहे. आणि आपलं साधं तिखट मिरची पावडर आहे थोडंच टाकणार आहे. हे परतून घ्यायचं आपण असं. हे भाजीमध्ये आपण मीठ घालून घेणार आहे आता. एक आपल्या पोहे खायच्या चम्मचनेच घातलं आहे मी मीठ. आणि ह्या गरम मसाला आहे, हा काळा मसाला आहे आपला.
आणि हे आता फिरवून घेणार आहे. किती छान सुगंध येत आहे बघा भाजीला. या अजून भाजी टाकायचीच आहे तरी त्या वाटणला मसाल्याला सुगंध येत आहे. आता मी ही भाजी घालून घेणार आहे याच्यामध्ये. बघा पूर्ण मिक्स केलेली, पूर्ण धुवून ठेवलेली आहे भाजी मी. आता हे याला फिरवून घेणार आहे असं. हे बघा, अशी भाजी फिरवून घ्यायची छान. बघा अशी फिरवून घ्यायची भाजी छान. तर याच्यामध्येच मी हे कोबी घालणार आहे. आणि हे पालक आणि मेथी मी नंतर घालणार आहे. हे थोडी भाजी शिजत आली ना त्याच्यानंतर घालणार, कारण हे पालेभाज्या आहे ना लवकर शिजतात, त्याच्यामुळे ते शेवटी घालायचे, थोडी भाजी शिजायची राहिल्यानंतरच. आता हे छान वाफून घेऊ आपण, पाणी न घालता. असे अशी करायची याला पूर्ण मध्ये आधी मध्ये आधी फिरवत राहणार. आता याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया, असं झाकण ठेवून घेऊ. हे बघा, आपण भाजी फिरवून घेत आहे परत एकदा. अंगचंच पाणी सुटलेलं आहे याला बघा, मी अजून पाणी घातलंच नाही याच्यामध्ये. हे बघा अजिबात नाही पाणी घातलं मी, हे बघा. तरीसुद्धा याच्यामध्ये मी हे आपलं वाटणमधलं पाणी जे काढलं ना मिक्सरचं भांडं धुवून, ते पाणी घालणार आहे मी. हे सगळं मसाल्याचं पाणी आहे, हे असं घालून टाकणार आहे याच्यामध्ये. गरज पडली तर पाणी टाकणार आहे, नाही तर नाही. हे बघा असं एकदा आणखी फिरवून घ्यायचे पूर्ण भाजी खालून वरपर्यंत. हे बघा, हे बघा परत याच्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, वाफून घ्यायची आहे थोडी भाजी. हे बघा भाजी बघून घेऊ आपण एकदा, फिरवूया त्याला. हा शिजले बघा बटाटा वगैरे, वांग पण शिजलं, झाली आपली भाजी. आता याच्यामध्ये नाही का थोडी मेथी आणि पालक टाकून घेऊया थोडी, आणि थोडा वेळ होऊ द्यायची याला. आता हे फिरवून घेते, याच्यात मिळून घेते.
हे बघा, तुम्हाला ह्या भाजीमध्ये ऊस घालायचा असेल तर घालू शकता, बोर घालायचे असेल तर घालू शकता. मी नाही घातले, तुम्ही घाला, कारण आमच्या घरी कोणाला आवडत नाही ऊस बोर वगैरे भाजीमध्ये, त्याच्यामुळे मी काही घातले नाही, तुम्ही घालू शकता. भोगीची भाजी टाकायच्या म्हटलं तर खूप भाज्या आहे, नाही टाकायच्या म्हटलं तर 5 भाज्यामध्ये पण भोगीची भाजी होते. तसं काही नाही. माझ्या याच्यामध्ये आता 12 भाज्या आहे, कांदा टोमॅटो धरलं तर 15 झाले, सगळं काही धरून 15 भाज्या झाल्या माझ्या. आता याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे आणि झाली मग भाजी तयार. झाकून ठेवते आता याच्यावर. हे बघा, झाली आपली भोगीची भाजी तयार खाण्यासाठी. तुम्ही पण एकदा ट्राय करा ही भाजी आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि याच्या आधी पण मी व्हिडिओज टाकलेले आहेत ते पण बघा. आणि परत एकदा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.